Tu hi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, अर्णवची आत्या अर्णवची आणि ईश्वरीची पत्रिका ज्योतिषाकडे बघण्यासाठी देते, तेव्हा अर्णव आणि ईश्वरीचे सगळे गुण जुळून येतात. हे ऐकून अर्णवची आत्या आणि लावण्या चकित होतात. तर दुसरीकडे अर्णव ईश्वरीला सॉरी बोलण्यासाठी तिच्या घरी गेलेला असतो. तेव्हा ईश्वरी अर्णवला बोलते की ऑफिस वगैरे बंद केले वाटतं, सकाळ सकाळी तुमची गाडी डायरेक्ट आमच्या घरासमोर आली. ईश्वरी हसते आणि काहीही बोलत नाही. तर दुसरीकडे अर्णव शांत असतो. त्याला कुठेतरी त्याच्या चुकीची जाणीव झालेली असते. मग तुम्हाला काय वाटतं, अर्णवची आत्या त्याची जुळलेलेच गुण त्याला सांगेल का, की मुद्दाम अर्णव आणि लावण्याचे लग्न जुळवेल? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा.